वेळास समुद्रात बुडून तीन तरुणांचा मृत्यू, दोन सख्ख्या भावांचा समावेश. श्रीवर्धन तालुक्यातील गोंडघर गावावर शोककळा. श्रीवर्धनमधील वेळास समुद्रात बुडून तीन तरुणांचा मृत्यू झालाय. आज सकाळची ही घटना आहे. मयुरेश पाटील, अवधूत पाटील आणि हिमांशू पाटील अशी तिघांची नावं असून यामध्ये दोन सख्ख्या भावांचा समावेश आहे. शेका पक्षाचे म्हसळा तालुका चिटणीस संतोष पाटील यांची ही दोन मुलं होती. हे तिघेही तरुण जवळच्याच गोंडघर गावातील रहिवासी आहेत. तिघेही आज सकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास वेळासमधल्या समुद्रात पोहायला उतरले होते, परंतु पाण्याचा अंदाज न आल्याने तिघेही बुडाले. या घटनेची माहिती मिळताच स्थानिक तरुणांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनाही पाचारण करण्यात आले. दिवेआगर येथील वॉटर स्पोर्ट्स चालकांना कॉल झाला. स्थानिक तरुण आणि वॉटर स्पोर्ट्स चालकांनी मदत करून तिघांनाही बाहेर काढले, परंतु तिघांचाही मृत्यू झाला होता. तिघांचेही मृतदेह श्रीवर्धनच्या उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आले. या दुर्घटनेमुळे गोंडघर गावावर शोककळा पसरली आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Shrivardhan.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.